सन्मान्य उद्धवजींनी त्या विश्वासास सार्थपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवू. ज्या पद्धतीनं थोडीशी मरगळ होती पक्षामध्ये, ती मरगळ बाजूला होऊन नवीन शिवसैनिक तयार करू, शिवसेनेला उमेद मिळेल असंच kolhapur जिल्ह्यामध्ये काम करून दाखवू. आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये घुसखोरी केलेले जर मतदार नसतील तर MahavikasAghadi इतर सर्व पक्षांचा सुपडा साफ करून दाखवेल. सन्मान्य उद्धवजींनी त्या विश्वासास सार्थपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवू. येणाऱ्या निवडणुका असतील किंवा महाराष्ट्र राज्यातील, kolhapur जिल्ह्यातील कोणतेही प्रश्न असतील, ShivSena अतिशय ताकदीनं रस्त्यावर उतरून काम करत असते. ज्या पद्धतीनं थोडीशी मरगळ होती पक्षामध्ये, ती मरगळ बाजूला होऊन नवीन शिवसैनिक तयार करू, शिवसेनेला उमेद मिळेल असंच kolhapur जिल्ह्यामध्ये काम करून दाखवू की जेणेकरून राज्य शासनाच्या माध्यमातून जे त्यांचे फेल ठरलेले कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत, त्यांचे विकास काम दाखवलं. इथून पुढच्या काळामध्ये अतिशय ताकदीनं आणि अतिशय जिद्दीनं शिवसैनिक रस्त्यावर उतरतील एवढी मी खात्री बाळगतो. आणि येणाऱ्या काळात शिवसैनिक व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवू, इतकंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आश्वासित करतो.
स्थानिक स्वराज्य निवडणूक आता जवळ आले, याचा कितपत फायदा होईल?
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ईव्हीएम घोटाळा नसेल आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये घुसखोरी केलेले जर मतदार नसतील तर MahavikasAghadi इतर सर्व पक्षांचा सुपडा साफ करून जाते. kolhapur च्या भरपूर समस्या आहेत, ग्राउंड, त्यानंतर रस्ते, अशा बऱ्याचशा समस्या आहेत की जेणेकरून त्या मार्गी लागलेल्या नाही. त्या मार्गी लागण्यासाठी प्रशासनावर दबाव टाकू, त्यांच्या विरोधात आंदोलन करू, राज्य शासनाला वेळोवेळी जाग आणणे, राज्य शासनाच्या विरोधात वेळोवेळी रस्त्यावर उतरून kolhapur जिल्ह्याचे मूलभूत प्रश्न मार्गी लावण्यासाठी kolhapur जिल्ह्यातील ShivSena अग्रेसर राहील.
Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.